किशोर तिप्पन्ना कडारे, अध्यक्ष, हिंगुलांबिका देवी देवालय, भावसार क्षत्रिय समाजाचा. आपल्याकडे Solapur मध्ये रविवारी दिनांक 7 तारखेला हिंगुलांबिका देवीची प्रकट दिनानिमित्त शोभायात्रा निघणार आहे. त्यानिमित्तानं सकाळी श्री पहाटे 5 वाजता अभिषेक, उपचार पद्धती, अलंकार आरती व नंतर 8:30 वाजता करेक्ट शोभायात्रेचा आरंभ होणार आहे. त्यामध्ये विविध विद्यार्थ्यांचा सहभाग आहे, बंधू भगिनींचा सहभाग असेल. 4 ते 5 हजार लोकांचा समूह जो आहे तो येईल आणि ही मिरवणूक जी आहे ती संयुक्त चौकापासून चालू होऊन माणिक चौक, त्यानंतर मधला मारुती, कोंतम चौक आणि मंगळवार बाजार आणि मंदिराकडे त्याचं आगमन होणार आहे. अशा प्रसंगी ह्या निमित्तानं सर्वांना आम्ही आपल्याला आवाहन करतो की अशा ह्या प्रकट दिनानिमित्त आपण सर्वांनी या शोभायात्रेमध्ये सहभागी व्हावं अशी नम्र विनंती. आणि दुपारी प्रकट दिनानिमित्त झालेल्या कार्यक्रमानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम तिथे ठेवलेला आहे. सर्व भाविकांनी, भक्तांनी लाभ घ्यावा.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.